आपण आहे ना, परवा दिवशी त्यांची वाट बघू काय करायचं ते. नाही तर आपल्या पद्धतीने आपला निर्णय आपण घेऊन टाकू.
एक बरोबर.
शुक्रवारी जे करायचं ते करून घेऊ टाकू.
शुक्रवारी आपला मोर्चा आहे.
हा.
सकाळी 8 वाजता.
2 दिवसात यांनी जर बिबटे जर पकडले नाही तर शुक्रवार नंतर ते बिबटे आपण पकडून त्यांचं काय करायचं ते आपण पाहू.
आपल्या पद्धतीने करू आपण काय करायचं.
यांनी परत मध्ये यायचं नाही. आले तर आपण काय करायचं ते करू. बरं का? हे बघा साहेब, हे तुम्हाला आम्ही सगळ्यांच्या वतीने सांगतो, 2 दिवसातून बिबटे पकडा. जर 2 दिवसात तुम्हाला बिबटे सापडले नाही तर ते बिबटे आम्ही पकडून त्याचं काय करायचं आम्ही ते करू. परत तुम्ही मध्ये येऊ नका. आलं का?
परत बोलू नका. समजा माणूस मेला तर तुमचा बिबट्या मारा, तुम्ही कारवाई करता.
हा, आम्हाला परत सांगूही नका.
तुमचा माणूस मेला, कोणावर कारवाई करायची? सरळ आहे. त्यापेक्षा तुम्ही ते
2 महिने दोन घटना झाल्या देवठाणमध्ये, 2च महिने दोन घटना झाल्या ना.
आपण त्यांना 2 दिवसाची मुदत दिली. आज आणि उद्या तुम्हाला काय करता येते ते बघू. परवा आम्ही आमच्या पद्धतीने काय करायचं आम्ही ठरवू. आमच्या पद्धतीने
ते बोलायला बरं का तुम्ही नका साहेब.
पण तुम्हाला काय यंत्रणा हवी तुमच्या पद्धतीने?
तुम्ही आज दिवसभर, आज आणि उद्या कर्मचारी पाठवू नका, इथंच
बरं, आता 2 मिनिटं.
2 मिनिटं आता सगळ्यांनी
स्वर्गीय अखेरची पसायदान रूपी श्रद्धांजली वाहण्यासाठी मी आपल्या सर्व
हे लोक त्या भाषेत बोलणार नाही तुमच्याशी. आज आम्ही तुमच्याशी चांगलं बोलून राहिलो. उद्या 2 मिनिटं थांबा. आम्ही उद्या तुमच्याशी या भाषेत बोलणार नाही साहेब. आज तुम्हाला विनंती करू राहिलो.
आम्ही रात्री आक्रमक होणार होतो.
रात्री आम्ही 200
तुमची सगळी आम्ही परिस्थिती पाहिली. तुम्ही जे काय करत होता ते सगळं आम्ही रात्री ते हे केलं. आणि आम्ही रात्री सगळे हे मुलं
ह्या पोरांनी ना रात्री तो तुमचा नरभक्षक बिबट्या असताना हे पोरग होतं, रात्री रात्री जाऊन डेअरिंग करून आम्ही ते शोधलं सगळं. लक्षात घ्या. जर आम्ही ना इतका तुमचा नरभक्षक बिबट्या ऊसात असताना जर आम्ही घुसू शकतो ना तर त्याचं काय करू शकतो तुम्ही कल्पना करा.
डिपार्टमेंट किती वाजता फोन केल्यानंतर किती वाजता डिपार्टमेंट
मग की पुढचं त्याचं काय करू शकतो परत तुम्ही म्हणू नका बुवा काय झालं बुवा आणि मग कसं झालं बुवा?
तुम्ही बोलू
मोबाईल देणार का? मारून टाका.
नाही, नाही, आता आहे ना, आता ऐका.
हा, मग आमच्या पद्धतीने करू.
2 दिवसात आपण डायरेक्ट आहे ना, डायरेक्ट शूट करतो. काय फरक पडतो, कोण काय करेल ते करेल.
तुम्हाला विनंती आहे.
ऐका.
ठीक आहे.
नुसते आणू नका.
प्रोसिजर नका करू साहेब.
हे बघा, एक मिनिट आहे बघा पोरं, मी तर माझं क्लिअर म्हणणं आहे, तुमची रिक्षा टीम काय करेल ती करेल. आमच्या पोराला अधिकार द्या. आजच्या आज इथले सगळे बिबटे तुम्हाला दिसतील पडलेले.
गायब करून टाकू. नाही नाही, संध्याकाळपर्यंत
आमचे बघा, आमचे पोरं मदतीला घ्या. तुमचे रिक्षा टीम काय काय करेल ते तुम्हाला ते तिकडे लक लागो. आमचे पोरं तुम्हाला बिबटे तुम्हाला सापडतील.
या परिसरात मध्ये इथं सुद्धा आता जर गेलं ना, याच्यात दोन बिबटे असतील.
बरं का?
हे पहा या परिसरात.
बरं का साहेब, रात्री घटना इथं घाटावरती दोन कालवडी रात्रीच म्हणजे धरल्या.
नाही नाही नाही.
मग पिंजरा लावा आणि एक पिंजरा देता, फक्त पिंजरा देते, त्याच्यात ठेवायला काय तर द्या पाहिजे ना. हा? 2 महिने झाले पिंजरा लावून ठेवला त्याच्यात.
आपल्याला.
मी काय म्हणतो, आपला उपाययोजना सांगा तुम्ही.
रात्री काय ठेवलं का
ठेवलंय ते येऊन तिथे येऊन गेला.
काय करायचं त्याची सांगा आम्हाला.
बिबट्या रात्री येऊन गेला तिथं. आज आपण जे पिंजरा लावलाय ना, तिथे येऊन गेला रात्री. मी आता स्वतः पाहून आलो. तो जात नाही मध्ये.
काय पाहिले?
हो मग.
साहेब, आता तिकडे तो बिबट्या येऊन गेला ना, त्याचे जे ठसे तेच ठसे आम्हाला पाहिजे हा.
जात नाही ना. रात्री आपला विषय झाला.
म्हणजे पकडल्यानंतर.
नाही जाणार.
आणि आता त्याने तो त्याचा फोटो काढून ठेवलाय का?
फोटो नाही काढले आहे ना अजून तिथंच आहे ते.
हा, मग तो ते ठसे
तिथंच आहे ना.
तुम्ही कोणते अडकू द्या, कोणते अडकू द्या, सगळेच अडकतील.
आणि ते कुठं कुठे
हा, असं. कोणते अडकू द्या, काय तेच पाहिजे असं काय नाही. ते येऊ द्या त्याच्यामध्ये. तुम्ही काय सोडणारच आहे का?
त्याला रक्त लागलं ना, रक्त लागल्यामुळे आता ते गडबड.
तुम्ही आता हे बिबटे जर पकडला तर कुठे नेऊन सोडता?
मग ते उतरू आले इकडे सोडतात असं आम्हाला समजलं.
असं नका करू. इकडे ते बाकीचे
बाकीचे इकडे सोडू नका.
पहिले पण काय पकडलेत ना. तुम्ही संख्या वाढवा.
आमच्या गणेश खिंडीत
आणि आमचे पोरं मदतीला घ्या, ते तुम्हाला मदत करतील.
आमच्या गणेश खिंडीत यांनी एक पिंजरा लावला होता. 15 दिवस त्या पिंजरा त्या जागर होता, त्याच्यामध्ये काहीच घातलं नाही.
काहीच नाही आता माझ्या इथं.
काहीच गेलं नाही. कसं जर त्याच्यामध्ये जायचं सांगा बरं तुम्ही.
तुम्ही पिंजरा घेऊन येतात ना तुम्ही, ते बाकी सगळे त्या शिकार
आणि ते आपल्याला सांगतात त्याच्यामध्ये तुमच्या पदर तुम्ही हे टाका.
ते तुम्ही तुमच्या पद्धतीने.
नाही नाही, तुमच्या बाजूला टाका ते.
हे जमणार नाही.
बोलणं बोलणं वाढ
चला, ते श्रद्धांजली घेऊन टाका ना.
आपण आहे ना, परवा दिवशी त्याची वाट बघू काय करायचं ते, नाही तर आपल्या पद्धतीने आपला निर्णय आपण घेऊन टाकू.
चला, 2
जे करायचं ते करून घेऊ.
शुक्रवारी आपला मोर्चा आहे.
सकाळी 8 वाजता मोर्चा एवढं.
2 दिवसात यांनी जर बिबटे जर पकडले नाही तर शुक्रवार नंतर ते बिबटे आपण पकडून त्यांचं काय करायचं ते आपण पाहू.
किंवा आपल्या पद्धतीने करू आपण काय करायचं
यांनी परत मध्ये यायचं नाही. आले तर आपण काय करायचं ते करू.
आपल्या पद्धतीने करू आता काय.
हे बघा साहेब, हे.